नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी सेवापूर्ती गौरव सोहळा शहरातील पाथरी रोडवर असलेल्या एका मंगल कार्यालयात अरविंद जनाबाई सोनाजी भक्ते, वरिष्ठ यांत्रिकी कृषी विभाग, दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न झाला. हा सेवापूर्ती गौरव सोहळा सायंकाळी सात वाजता पार पडला.
सोनाजी भक्ते यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा या ठिकाणी.
यावेळी भंते मुदितानंद, भंते मोगलायन, प्राध्यापक भीमराव खाडे, आयुष्यमान गौतम मुंढेसर, सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई सरोदे आदीसह प्रमुख पाहुणे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मित्रवर्ग आणि मित्र परिवाराच्या वतीने व पाहुणे मंडळी, आतेष्ट मंडळीकडून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. अरविंद भक्ते यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचे भक्ते परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात आले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
त्यांच्या परिवारातील सर्व सदस्य, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले त्यांचे हितचिंतक, त्यांचे स्नेही, उपासक, उपासिका आणि त्यांच्या खात्यातून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर. म्हणजे गेल्या एकतीस तारखेला साहेब सेवेतून निवृत्त झालेले आहेत आणि सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर साहेबांना त्या खात्यामध्ये जी सेवा दिलेली आहे त्यांची ती सेवा गौरवास्पदच आहे. त्या अनुषंगानं त्या कार्य कार्यालयात त्यांचा अत्यंत मोठा सन्मान झालेला आहे. तिथल्या सर्व अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्याचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. परंतु यानंतर भक्ते साहेब केवळ आपल्या कार्यालयापुरते मर्यादित नसून त्यांनी जी आपली ओळख निर्माण केलेली आहे, तसं पाहिलं तर आपण नेहमी म्हणतो की मूर्ती लहान पण कीर्ती महान, अशा पद्धतीचं हे एक व्यक्तिमत्व आहे. आणि यांनी धम्म चळवळ सामाजिक कार्यात अत्यंत मोलाचं योगदान दिलेलं आहे. जे
म्हणजे वामनदादा कर्डकांचं एक गीत, तसं आमच्या सर्वांची भाषणं म्हणजे लबडे साहेबांनी जे गीत या ठिकाणी सादर केलं ते त्याच्या बरोबरीचं आहे. कारण लबडे सरांनी जे गीत या ठिकाणी सादर केलं त्या गीतामध्ये भक्ते साहेबांची पूर्ण पार्श्वभूमी, त्यांच्या कार्यांचा उल्लेख, ताईंनी त्यांना केलेली मदत हे आपण आपल्या लक्षामध्ये आलेलं आहे. मला आठवतं की मार्चच्या सहा तारखेला साहेबांचा वाढदिवस होता आणि साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो. त्यांच्यासोबत स्नेहभोजन केल्याच्या नंतर मी त्यांना सहज विचारलं की सर, आज तुमचा वाढदिवस आहे, रिटायरमेंट केव्हा आहे? ते म्हणले याच महिन्यामध्ये आहे. मग मी म्हटलं मार्च महिन्यामध्ये रिटायरमेंट, मी म्हणलं खूप जवळ आलेलं आहे रिटायरमेंट. ते म्हणले हो सर, एकतीस मार्चला मी रिटायर होतो आहे. एक चिंतन करताना माझ्या एक गोष्ट लक्षामध्ये आली की मार्च महिन्यामध्ये जन्माला आलेल्या व्यक्ती आणि त्या असामान्य रूपांतरित झालेल्या असतात. असामान्य ते असामान्यतेचा हा जो प्रवास आहे, हा प्रवास करताना त्यांना संघर्ष करावा लागतो. ते ऑप्टिमिस्टिक असतात, समाजाच्या बाबतीमध्ये आशावादी असतात, समाजामध्ये हिरारीनं काम करण्याची त्यांच्यामध्ये प्रवृत्ती असते. याची काही उदाहरणं जर आपण पाहिलं तर आपल्याला माहीत आहे की जगामध्ये एक फार मोठा प्रसिद्ध असा वैज्ञानिक होऊन गेला, त्याचं नाव होतं अल्बर्ट आईन्स्टाईन. ह्या अल्बर्ट आईन्स्टाईन नावाच्या शास्त्रज्ञांनी आम्हाला थेरी ऑफ रिलेटिव्हिटीचा कॉन्सेप्ट दिला. ती थेरी असं सांगते की कोणतंही मास असेल तर त्याचं रूपांतर एनर्जीमध्ये होतं आणि जर एनर्जी असेल तर त्याचं रूपांतर मासामध्ये होतं. हा संदेश जो थेरी ऑफ रिलेटिव्हिटीचा आहे, ते म्हणतात की हा संदेश किंवा ही थेरी लोकांच्या समोर मांडताना माझ्यासमोर बुद्धाचा विचार होता. आपण जर अल्बर्ट आईन्स्टाईन कोणत्या महिन्यामध्ये जन्माला आले होते आपण जर पाहिलं तर ते मार्च महिन्यामध्ये जन्माला आले होते. एक सामान्य पर्सनॅलिटी, पण थेरी ऑफ रिलेटिव्हिटीच्या माध्यमातून त्यांनी असामान्य मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. ग्राहम बेलचं सुद्धा उदाहरण असंच आहे. सामान्य कुटुंबातील ग्राहम बेल ज्यांनी टेलिफोनचा शोध लावला, यांचा जन्म सुद्धा मार्च महिन्यामधला आहे. आणि मार्च महिन्यामध्ये जन्माला आलेला हा ग्राहम बेल याचं जीवन सुद्धा संघर्षमय होतं. सामान्य कुटुंब, संघर्षमय जीवन आणि त्याचं रूपांतर असामान्य पर्सनॅलिटीमध्ये होतं. तसं पाहिलं तर आंबेडकरी चळवळीमध्ये सहभागी असलेल्या प्रत्येक माणसांना मार्च या महिन्याचं कौतुक जास्त असतं, कारण चवदार तळ्याचा सत्याग्रह हा मार्च महिन्यामधलाच आहे. काळ्या रामाच्या मंदिराचा प्रवेशाचा सत्याग्रह हा मार्च महिन्यामधलाच आहे.
पेरियारची चळवळ ही मार्च महिन्यामधलीच आहे. मा सावित्रीचं स्मरण आम्ही करतो मार्च महिन्यामध्येच. आता या सगळ्या विभूतीला जर आपण डोळ्यासमोर पाहिलं तर या सगळ्या लोकांनी समाजकार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. आणि मला संदर्भ तोच धरायचा आहे की या महिन्यामध्ये जन्माला आलेला प्रत्येक व्यक्ती हा सामाजिकदृष्ट्या संपन्न असतो. भक्ते साहेब त्याचं एक आदर्श उदाहरण आमच्या समोर आहे. अनेक माणसं मी पाहिलेले आहेत रिटायरमेंटच्या नंतर सामाजिक कार्य करणारे. रिटायरमेंट झाल्याच्या नंतर समाजाला त्यांचा परिचय नसतो. रिटायर म्हणजे सेवेमध्ये असताना त्यांचा परिचय नसतो आणि सेवा झाल्याच्या नंतर मग म्हणतात की आम्हाला आता सामाजिक कार्य करतात. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की मी अशाच व्यक्तींना सेल्यूट करतो जे सेवा करताना समाजाकडे लक्ष देतात. साहेबांचं असंच आहे. साहेबांचा माझा जवळपास वीस ते बावीस वर्षापासूनचा परिचय आहे, पण तो परिचय मला कार्यालयाच्या माध्यमातून नाही. साहेबांचा आणि माझा जो परिचय आहे तो केवळ आणि केवळ सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून परिचय आहे. नंतर मला कळालं की सर ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला आहे आणि आपल्याला माहीत आहे की स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू नेमसे सरांनी आज फार मस्त एक वाक्य एका कार्यक्रमामध्ये सांगितलं. ते म्हणाले की ॲग्रिकल्चर हे आमचं कल्चर आहे आणि म्हणून या कल्चरमध्ये जे काम करणाऱ्या व्यक्ती आहे त्या सगळ्या धन्य आहे. सर, ऑफिसमध्ये जर काम केलं तर आम्ही त्यांना जास्तीत जास्त काय म्हणू शकतो? ड्युटीफुल म्हणू शकतो, कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणू शकतो. पण जी माणसं समाजामध्ये नोकरी करताना झिजत असतात, मार्गदर्शन करत असतात, त्यांचा गौरव समाजाच्या व्यक्तीनं केलाच पाहिजे. एक झेन बुद्धिस्ट फिलॉसॉफी आहे. झेन बुद्धिस्ट फिलॉसॉफीमध्ये असं सांगितलं आहे की तुमचं आयुष्य त्याच्यावर तुमचाच अधिकार असतो, पण तुमच्या आयुष्यावर तुमचाच अधिकार असताना त्याच्यावर सगळ्यात जास्त अधिकार जर कोणाचा असतो तर समाजाचा असतो. आणि म्हणून साहेब, आपण जे समाजाच्या प्रती भावना ठेवता, कार्यक्रम करतात, एका चांगल्या विहाराची निर्मिती मस्के सरांनी या ठिकाणी मांडलेली आहे आणि आम्हीही पाहत आहोत सर. आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्षूसोबत आपल्याला असलेलं नातं, सामाजिक भावना, मंगलमैत्रीची भावना हे निश्चित तुम्हाला पुढे घेऊन जाणारी आहे. आणि याच्यामध्ये निश्चितच आमच्या ताईचा महत्वाचा वाटा आहे. जर आमच्या ताईनं जर तिथं अडवलं असतं तुम्हाला तर तुम्ही काहीच करू शकला नसता. जायचं नाही म्हटलं की माणूस कितीही वाटलं त्याला की आपण पुढे जावं तर जाऊ शकत नाही. हे फार मोठं ब्रेक आहे सर खरंच अगदी. आणि ताईनं तुम्हाला मोकळं सोडलेलं आहे. ताईनं आपलं भाषण व्यक्त करताना तुमच्या ऑफिसमधल्या ताईनं जे भाषण व्यक्त केलं या ठिकाणी त्यांचं मला पटलं.
तुम्ही शॉकअपच्या भूमिकेमध्ये ऑफिसमध्ये होतात. अधिकारी साहेब या दोघांमध्ये शॉकअपच्या भूमिकेमध्ये तुम्ही होता. म्हणजे यांचं काही असेल त्यांना सांगायचं असेल, त्यांचं काही सांगायचं असेल यांना सांगायचं असेल तर तुमचा माध्यम म्हणून त्यांना वापर केलेला आहे. आणि जो शॉकअपच्या भूमिकेमध्ये असतात ते समाजासाठी फार महत्वाची माणसं असतात, कारण शांतता प्रस्थापित करणं एवढंच त्यांचं ध्येय असतं, सामाजिक सुधारणा करणं एवढंच त्यांचं ध्येय असतं. आणि साहेब तुम्ही केलेलं आहे. मला या ठिकाणी गोष्ट एवढीच सांगायची सर, विज्ञानाचा विद्यार्थी असल्यामुळं वय आणि माणसाची एनर्जी याचं नातं मला माहीत आहे. लोक म्हणतील तुम्हाला की तुम्ही आताही तरुण दिसता, आताही भरपूर काम करू शकता, पण at the age of the fifty eight energy आमची कमी झालेली असते साहेब. अठ्ठावन्न वर्षामध्ये तुम्ही जो संघर्ष केलेला आहे, आता खरं वय आहे तुमचा आराम करण्याचं, फार पडायचं नाही. माझ्या अनेक मित्रांनी असं सांगितलं की रिटायर झाल्याच्या नंतर मी शेती करणार आहे, ते शेतीमध्ये फेल राहिलेले आहे. माझ्या अनेक मित्रांनी असं सांगितलं की मी आता फार मोठा बिझनेस सुरू करणार, बिझनेसमध्ये फेल झाले. कारण एनर्जी आणि व्यवसाय याचं नातं असतं. साहेब आता तुमचं वय आहे ते आमच्या भैया जो आहे, आमच्या भैयाच्या पाठीमागे राहायचं तुमचं वय आहे, समाजाला मार्गदर्शन करायचं तुमचं काम आहे. आणि म्हणून एनर्जी आणि आपली ऍक्टिव्हिटी यातलं रिलेशन डोळ्यासमोर ठेवून आमच्यासारखे तुम्हाला म्हणतील की तुम्ही ऍक्टिव्ह आहात, एनर्जी आहात, तरुणच दिसता, तुम्ही सहभागी व्हा. नाव आराम करा सर, ताईला घेऊन पूर्ण भारतभर फिरा तुम्ही, कारण त्यांनी तुम्हाला फार सूट दिलेली आहे आणि त्यांनी तुमचं चांगलं इच्छिलेलं आहे सर. या सर्व कार्यासाठी माझ्या
त्यांच्याबद्दलच्या भावना व्यक्त केल्या. आपल्याला सामाजिक काहीतरी दायित्व निभवायचं आहे, देण आहे, सामाजिक काहीतरी देण आहे, ही जी कल्पना ज्या माणसाच्या मनामध्ये रुजलेली असते त्या माणसाला आयुष्यामध्ये कधीच कुठलीच काही कमतरता भगवान तथागत गौतम बुद्ध पडू देत नाहीत, अशी माझा अनुभव आहे, अशी माझी खात्री आहे. माझे बंधू अरविंदजी भक्त यांच्याबद्दल बोलायचं जर झालं तर फक्त आम्ही एका आईच्या पोटून जन्म घेतलेला नाही, एवढं आमचं दृढ विश्वासाचं आणि बौद्ध चळवळीत काम करण्याचं एवढं परिपूर्ण नातं आहे. ते माझ्यापेक्षा एका वर्षाने मोठे आहेत, पण जणू मी दहा वर्षांनी त्यांच्यापेक्षा मोठी आहे. मोठ्या बहिणीसारखं आमची विचारांची देवाणघेवाण होत असते. भक्तेभाऊंबद्दल बोलायचं जर झालं तर मी एक सगळे मान्यवर खूप काही बोलून गेले, पण मी एक दोन तुम्हाला अशा आठवणी सांगणार आहे की ज्या खरोखर मी अनुभवलेल्या आहेत. जो बुद्धाच्या मार्गावर जातो, जो बुद्धाला शरण येतो, भगवान तथागत गौतम बुद्ध त्यांच्या कर्तव्याची, त्यांच्या कर्माची परतफेड दहा पटीनं करतात, हे सत्य आहे.
माझी त्यांची भेट त्र्याण्णवला झाली. एकोणीसशे त्र्याण्णवला माझे लहान लहान मुलं होते आणि त्यांच्या गावी मुदखेडला बौद्ध विहार बांधलं होतं. तिथं फक्त बौद्ध मूर्तीची कमतरता होती आणि आमच्या अरविंदजी भक्ते भाऊंनी आणि आमच्या वहिनीनी, तेव्हा त्यांना मुलबाळ नव्हतं. बघा, एक किस्सा सांगते मी तुम्हाला. त्यांना मुलबाळ नव्हतं, दोघंच जोडपं. एकोणीसशे त्र्याण्णव म्हणजे विचार करा तुम्ही, त्यांचं वय जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्षाचं असेल आणि ते नेमकेच सर्व्हिसला लागलेले होते. आणि त्यांनी मग एक बौद्ध विशाल बुद्ध मूर्ती पितळेची घेतली आणि त्या बुद्ध मूर्तीची स्थापना त्यांच्या गावी करायची होती. आणि मग आम्ही पप्पू प्रधान असतील, साबळे काकांचे चिरंजीव, मी, आम्ही परभणीतले सुजाता कॉलनीतले चार पाच लोक आमच्या वहिनी साहेबांसोबत गेलो. आणि जेव्हा मुदखेडमध्ये आमची गाडी दाखल झाली, बुद्धमूर्ती आमच्या सोबतच होती आणि बघितलं तर ढोल ताशे, एवढा प्रचंड जनसमुदाय होता तिथं त्यांच्या स्वागताला की मी कल्पना सुद्धा करू शकत नव्हते. तेव्हा जेमतेम वय आमचं असेल बावीस तेवीस वर्ष, चोवीस वर्षाचं वय, आणि एवढा जनसमुदाय, प्रत्येक वयाचे लोक दादाचं आणि आमच्या वहिनीचं स्वागत करायला, बुद्धमूर्तीचं स्वागत करायला उपस्थित होते. ढोल ताशाचा तो गजर होता आणि आमच्या वहिनीच्या डोळ्यातून अखंड असा अश्रू, आनंदाश्रू गळत होते. आणि हे पाहून मला खूप गहिवरल्यासारखं आलं आणि मी भगवान गौतम बुद्धांना म्हटलं, देवा, एवढा गुणवंत माणूस आणि एवढी सिलवान त्यांची पत्नी यांच्या आयुष्यामध्ये कुठलीच कमी राहिली नाही पाहिजे, हे त्यावेळेस माझ्या अंतःकरणाने भगवान तथागतांना केलेली ती विनंती होती. आणि नंतर दोनच वर्षामध्ये त्यांना पुत्र प्राप्त झाला. संघपाल नावाचा एक सुंदर असा मुलगा भगवान गौतम बुद्धांनी त्याच्या ओटीत टाकला. खरोखरच ती पुण्याई आहे त्यांची. भक्ते साहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर कुठल्याही कार्यक्रमामध्ये, कुठल्याही प्रसंगामध्ये कुठल्याच फळाची किंवा कुठल्याच स्तुतीची अपेक्षा न करता ते अगदी सगळ्यांच्या पाठीशी असतात. आमचं बौद्ध विहार असो, थायलंडचा चाळीस लोकांचा भिक्खू संघ असो, त्यांना आमंत्रित करणं, तीस चाळीस बौद्ध मूर्ती इथं निर्माती करून ती अनेक बौद्ध विहाराला अर्पण करणं. आता आमची भाची बोलून गेली, आमच्या मायचं माझं खूप असं विचारांचं नातं होतं. माझी माय, भक्ते भाऊंची आई, माझी माय, आमचं नेहमी हितगुज व्हायचं. तेव्हा ती म्हणायची, माय तुझा दादा खरंच ती विचारानं जरी म्हणजे शिक्षणानं जरी अडाणी होती, पण माझी माय ही एखाद्या ग्रॅज्युएट महिलेपेक्षा कमी नव्हती. ती म्हणायची, तुझा भाऊ खरोखरच खूप मोठा माणूस आहे. पुत्र असावा असा राजबिंडा, पुत्र असावा असा राजबिंडा, ज्याचा त्रिलोकी लागावा झेंडा. त्याही पुढं जाऊन मी माझ्या दादांबद्दल असे म्हणते की माझ्या दादांना प्रत्येक परिस्थितीची जाणीव आहे. भिक्खू संघाला दान करायचं असेल, धर्माला दान करायचं असेल, संघाला दान करायचं असेल, तर माझे दादा अग्रेसिव्ह असतात, ह्या सगळ्या गोष्टींना अगदी पुढं असतात. भुकेची ज्याला जाण आहे, भुकेची ज्याला जाण आहे, ज्याच्या हाती दान आहे, असा माणूस आज येथे माझा भाऊ केवड्याचं पान आहे. केवड्याचा जसा सुवास सुगंध दरवळतो, त्यांच्या जीवनामध्ये प्रत्येक दिवस हा सुखाचा, आनंदाचा, मंगलमय येवो. आणि माझ्या वहिनीबद्दल बोलायचं म्हणजे एकच म्हणेल मी, पत्नी ही फक्त क्षणिक पत्नी असते, ती दीर्घकालीन आई असते. प्रत्येक पुरुषाची पत्नी ही फक्त क्षणिक पत्नी असते, पण ती दीर्घकालीन त्याची आई असते. कुणाचेच काही इथे कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग रमाई, तुझीच कमाई आहे ग रमाई. हे सगळं अगदी तुझ्यामुळे वहिनी माझ्या भावाला प्राप्त झालं. आणि आमचे सर आदरणीय माझे बंधू खाडे सर म्हणाले की दादा आता तुम्ही रिटायर्ड व्हा, पण नाही, दादांची प्रत्येक कार्याची दिशा अशी ठरलेली असते. रविवारी पंधरा दिवसाला महिन्याने, आता ते पण बिझी झाले, मी पण बिझी झालो, पण आमची रविवारी एक मात्र अशी मीटिंग असते, अर्धा पाऊण तास आम्ही चर्चा करत असतो की आपण काय केलं पाहिजे, आपण कुठलं पाऊल उचललं पाहिजे, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्यावर कर्तव्य टाकलेलं आहे त्याची आपण परतफेड केलेली पाहिजे. दादांचं अगदी तसंच आहे. जगण्याची दिशा ठरली की मग वेग माणसाने घेतला पाहिजे, तेव्हा माणूस त्या दिशेला प्राप्त होतो. आणि माझ्या दादाचं जगणं ठरलेलं आहे. माझे दादा रिटायर्ड झाले असं मी म्हणत नाही, माझे दादा आता जॉईन झालेले आहेत धम्माच्या कार्यामध्ये आणि ते कार्य ते पूर्ण करणार आहेत. आवर आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय भिक्खू संघ यांना मी त्रिवार अभिनंदन.
मित्र सर्वांना धन्यवाद देतो. आता मला काही बोलता येत नाही खरं म्हणजे, थोडं <laughs> काम करायला आवडते, पण तरी बी जे काय एवढ्या या काळामध्ये काही चुका बी झाल्या असतील माझ्या, तर.
सर्वांनी मान माफ करून सर्वांसाठी मी परत एकदा सर्वांचे आभार मानतो. जास्त काय मला येणार नाही. सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप ऋणी आहे सर्वांचे. परत एकदा धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.